व्हिडिओ शूट करते करून घ्या.
आणि आपण काय इथं आमदार खासदाराचं कोण पोरगा नाही, आपण प्रत्येक शेतकऱ्याची पोरा गरीब घराण्यातून आलो.
आज प्रत्येक पोराला 1,500-1,500 रुपये खर्च केलाय, कॅन्सल झाला असेल प्रत्येक ठरला.
खर्च केलाय तुम्ही काय कुठल्या ह्याच्यात आलाय मला सांगा. तुम्ही प्रत्येक जण आईबापा, माझ्या आईबापान तुम्हाला सांगतो, दुसऱ्याकडून उचलून मला 1000 रुपये दिले. भावान तुम्ही आज निर्णय घेतला तर तुम्हाला ठाम न्याय मिळणार नाही, तर न्याय मिळत नाही. त्यासाठी आपण रस्त्यावर उतरू. कोण गुन्हा नोंद करत नाही, गुन्हा नोंद केला तर बघू आपण का गुन्हा नोंद करतील तुमच्यावर त्यांनी. भावानं भर पावसात तुम्ही पळू शकताय का आता? सध्याची परिस्थिती बघा, इथनं मागायला जायला भावन ट्रेनमध्ये उभारून आलो मी. तुम्ही आला की ना प्रत्येक जण ट्रेनमध्ये उभारून.
झोपली सुद्धा नाही रात्री पोरं, जागा सुद्धा नाही पोरांना.
भावानं झोपू नका तुम्ही, परिस्थिती लय बेकार आहे भावानं. तुम्हाला खचून 30 मार्क पडतील आता. विचार करा भावानं, महिन्याला 6-6 हजार 7-7 हजार रुपये तुमचा खर्च येतोय. तुम्ही चला रस्त्यावर उतरा, का न्याय मिळत नाही बाबा आपल्याला. आज मुख्यमंत्री प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, त्यांना पोहोचू द्या ना तुमची बातमी. जाऊ दे ना 2 महिने पुढे, काय अडचण आहे तुम्हाला? अरे प्रत्येक जण गरीब परिस्थितीतून येतोय. आमदार खासदाराची पोरं घरात एसीत बसतेत, तुम्हाला चटणी भाकरी मिळत नाही, एक वेळचे जेवण मिळत नाही. माझे आईबाप 6ला जेवण करून देते, 6ला जतमधनं सांगली जेवण येते 120 किलोमीटर वरनं. पण ते 30 मार्क पडल्यावर त्यांना काय सांगायचं जाऊन? त्यांना आज मी माझं ग्राउंड आहे म्हणून मी सांगितलं नाही. मग तुम्ही काय करणार आहे? उठा ना, व्हा रस्त्यावर, काय अडचण आहे तुम्हाला? अरे मी बोलतो, चला माझ्या पाठीमागे सगळेजण तुम्ही तयार व्हा. तुम्हाला असं बोललं तर न्याय मिळणार नाही, तर न्याय मिळणार नाही. तुम्ही खचून 30 मार्कात पडता, बाकी काही सुद्धा होऊ शकणार नाही.
बघा, प्रत्येकाचा निर्णय करा.
आणि एकाचाच फायदा नाही, तर सगळ्याचा फायदा आहे.
जर आज 1000 पोरांची अवस्था बेकार झाल्या
फायदा माझा नाही, फायदा तुमचा सगळ्याचा फायदा आहे.
हा,
अरे तुम्ही तुमच्या आईबापाला आता काय उत्तर देणार आहे सांगा.
वर्ष वर्ष पोरं प्रॅक्टिस करतात, काय नाही खाल्लं पोरांनी, कुठली गोळी खाल्ली नाही पोरांनी, ती दुखतंय ती दुखतंय म्हणून.
अरे आम्हाला तर कुठलं प्रोटीन आणि कुठलं काय, एका पोरांचं 15-15 हजारचं बघितलं प्रोटीन एका पोराचं. मग आता काय कसं पळायचं, 100 पळायचं कसं तुम्ही सांगा.
फक्त आपल्याला एक तासच पावसात भिजायचं आहे.
खरं म्हणतोय भाऊ तू, सगळे जणांनी जे कधी असं कधी वागलं तर आपलं जे आहे भाऊ खरं म्हणतोय. मला जास्त काही मराठी येत नाही, पण हिंदी में सांगतो भाई, जो भी बोल रहा ना बिल्कुल अपने भले के लिए बोल रहा. और अभी अपन ने भाई का साथ नहीं दिए तो बात ऐसी है कि फिर घर में कुछ भी खाना है, बाहर आके बोलना हमने खाना. भैया आज कहीं तुम कहीं कष्ट करेंगे तो तब जाके तुमको फल मिलेगा. भाई का बोलना जो है बिल्कुल सही है, तुम चलो भाई को सपोर्ट करो. और भाई जैसा बोल रहा बिल्कुल सही बोल रहा. क्या बोलना है तुम्हारा? मैं बिकने के लिए तैयार है भैया, क्योंकि मेरे 450 रुपये लेके आया था मेरे गांव से, 200 रुपये बाकी सिर्फ.
क्या है, फिर चलने हो तो चलो, मैं भी तैयार है चलने के लिए.
ग्राउंडची परिस्थिती, गोठे एवढं पाणी आहे. आता आम्ही 4 वाजता तिथंच होतो.
गोळा टाकायला पण जागा नाही तिथं.
गोळा टाकायला जागा नाही, 100 100 दिसलेला आहे.
100 पण
तुम्हाला उभा राहायला, दिवसभर उभा राहावं लागणार डॉक्टर वेळेपेक्षा.
30 मार्काचं सुद्धा पण ग्राउंड येणार नाही तुमचं रोडला जर घेतलं तर.
अरे, सगळ्यांनी दोन दोन जरी शब्द बोलला तर तुम्हाला न्याय मिळणार.
नहीं नहीं, चलो चलो, सब चल चलने
मीडियाला बोलू का? मीडियाचा नंबर आहे, मीडियाला बोलू का मी?
बोलवा बोलवा.
आज बोललं तर उद्या पण पोराचं
हा, चला चला, लावा.
लावा तुम्ही.
काही पोराचं उद्या पण SIPF ground आहे, इथं मारून परत.